माझ्या घराला पावना शेती म्हणी कोण तुला आधी कवटाळी धोना बुजाना बाई व. मग वायर हलू नको. आधी कवटाळी दोन बुजाना बाई वा. मग म्हणे बंधू मला. हौस ग मला मोठी लेक पुण्यात देयाची जावई घोड्यावरी ना बाई वा. मैना रिक्षा याची. हौस ग मला मोठी लेक खेड्यात रे. काय सांगू बाई, कुणा कुणाला खेड्यामध्ये दी वाटते आणि कुणा कुणाला पुण्यामध्ये दी वाटते.
हो. हो.
आणि ते सांगायचा कर्तव्य कसा? जावई खट्यामध्ये ना बाई वा, मैना टोपल्या वाह्याची. आणि ती आई काय गात आहे? लेक मातीचा जन्म कुणी घातला वेड्यान सासू सासऱ्याच्या दारी बाई वा, बैल राबतो भाड्यान. लेक मातीचा जन्म जसा काताचा बंगला लेकीच्या नशिबाला बाई वा, नवरा
असावा दारूवाला.
हे दारूवाला कशाला?
अगं बाई, नाही घरी.
मी एक सांगू का?
दारूवाल्यानं पहिल्या कार्यक्रमात दाखवलं तर आपल्याला कशी.
हो.
अजून दारूवाल्याचं कशाला काढायचं? लेकीचा जन्म जी घातलेला आहे चांगल्यासाठीच आहे आणि त्या त्या लेकीला जर दारूवाला दिला, सकाळी सकाळी
हा, गटरीत जाऊन पडणार.
तोंड धुवायच्या आधी जावई दारू पिऊन जर आला तर ती कोट्यात जाऊन म्हैस आहे का बायको आहे ती बी कळत नाही.
हो.
आणि त्या कोट्यामध्ये कशा प्रकारे लोळतोय, हात फिरू फिरू त्या म्हशीला म्हणतोय जेवाय वाढ.
हो. हो.
तसला जावई करण्यापेक्षा या पाहुण्यासारखा मी बेवडा म्हणणार नाही.
बस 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 बस.
या पाहुण्यासारखा बेवडा म्हणणार नाही मी.
काळाबाई 1:30 वाजता उठती.
हा. 1:30 वाजता उठते. लेकीच्या नशिबाला बाई नवरा असावा चांगला. लेक मातीचा जन्म जसा गाजराचा वापा, वेडे तुम्ही आई बाबा बाई जन्म देऊन काही नफा. या ठिकाणी थोडं थोडंच घेत आहे गीत आणि पुढे प्रकार झालाय काय? लेखना चालली येशी पस्तराया बाया, आईची वेडी माया ना बाई लांब जाती गालवया. आणि जोपर्यंत आई वडील तोपर्यंत माहेराची गोडी आणि त्या गोडीमध्ये जर भावजाई चांगली आली तर माहेराची गोडी राहते आणि जर भावजाई चांगली नाही आली तर भाऊ पण विचारित नाही आणि भावजाई पण विचारित नाही. आणि मनोज दादा गातात, हाऊस ग मला मोठी दिवाळीच्या सणासाया, आनंद माहीन बाई दिवाळीच्या सणा जाया. बहीण वा भाव एख्या आईची लेकर आली परव्याची बाई तीन पाडेला अंतर. बहीण वा भावयंड एका झाडाची कवट आली परव्याची बाई तीन मोडली वळख. आणि दादाला काय म्हणते बहीण? पहिल्या काळामध्ये सांगवा धाडण्याची परंपरा होती आणि चिठी पाठवण्याची परंपरा होती. आता व्हिडिओ कॉल केला, मेसेज केला तरी रिप्लाय नाही. तसं त्यावेळेस त्या बहिणीनं सांगण्याचा कर्तव्य कशा प्रकारे केलेला आहे? सांगवा मी धाडिते, सांगवा गेला वाया, पाठीशी बंधून बाई कशी कठोर केली माया. आणि पुढं चालत चालत आता भरपूर मोठं गीत आहे, पण थोडं थोडं घेत आहे. आणि त्या बहिणीनं जरी भाऊ नाही आला तरी पण मी दिवाळीच्या सणाला माझ्या भावाला बघण्यासाठी बळजुबरीनं निघणार आहे म्हणून तिनं निश्चय केला आणि गाडीमध्ये बसून काय केलं त्या बहिणीनं त्या ठिकाणी? हो, गाडीतून उतरुनी आली भावाच्या वाड्याला. प्रकार झाला काय?
सांगा बरं.
पाहुनी नंदाया बाई तिनं दरवाजा बंद केला. तिनं दरवाजा बंद केला कशा प्रकारे? आणि ती ननंद काय म्हणते? तिच्या सोबत एक छोटस बाल होत, त्या बाळाला ताण लागले म्हणून ती ननंदबाई काय म्हणते भावजाईला? हो ननंद बोले भावजाईला, ताण लागली बाळाला, पाणी प्याया द्यावा त्याला बाई, तान लागली बाळाला. आणि लास्ट सर्व काही गोष्टी घडतात त्या ठिकाणी. आणि लास्ट काय म्हणते ती, कुणी कुणाचं नसतं, जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत कुणाला शरण जाऊ नये. म्हणून त्या वडिलाच्या पाठीमागं त्या वडिलाचं कौतुक कशा प्रकारे गात आहे. माय पित्याच्या माघारी कागज त्या खाली उभी. कोण गाते ती? लेक गाते. माय पित्याच्या माघारी बाई जशी हरभऱ्याची सुगी. माय पित्याच्या माघारी बाई जशी हरभऱ्याची सुगी. माय पित्याच्या माघारी भाव भावजाई कुणाची. आणि ह्या गीतात काय झालं लास्टला? चिमणी चालली उन्हाची ना बाई धार डोळ्याला पाण्याची. सकाळी छावाई पारी कुंकू लाविते सूर्याला. कुणी नसलं तरी चालल, पण ती पतिराया माझ्या सोबत आहे. ठामपणे ना ती बहीण काय गाती? असं आऊक मागते ना बाई माझ्या पिदाड्या
नवऱ्याला.
तू पिदाड्या म्हणलास की मला एक पिदाड्या. सगळे पिदाडे कसे भेटले? असं आऊक मागते ना बाई माझ्या जोडव्या कुंकला. एवढी लिकीची बाबी मला हितात घेऊ द्या. एवढी लिकीची वावरी मला हितात घेऊ द्या. फेरीची वघाई हाय ना बाई वा. गाणे हितात थांबू द्या.